भास्कर गडावरून उतरून आल्यावरती आमच्या दोन टीम पडल्या. एक मुंबईला परत जाणारी आणि एक भास्कर गडावरून परत हरिहरला जाणारी.
चाललो हरिहरला त्या गाडीने. आमचे दोन ग्रुप झाले, जे नाही येणारे इको मध्ये बसून परत चालले आणि येणारे आता हरिहरला या गाडीमध्ये बसून हरिहरला चाललो. हा हा, सगळे सगळे येणार आहेत. 10 जण येणारे आणि 7 जण न येणारे.
आपल्याला स्वर्गारोहणाचा प्रवास खऱ्या अर्थाने अनुभवायचा असेल तर एकदा तरी हरिहर गडाला भेट द्यायलाच पाहिजे. वैशिष्ट्यपूर्ण त्रिकोणी आकार, वर जाण्यासाठी कातळ कोरीव सरळसोट दगडी पायऱ्यांचा मार्ग, या पायऱ्यांच्या अंतिम टप्प्यावर लागणाऱ्या वैशिष्ट्यपूर्ण बोगदा, गड चढताना उतरताना आपली होणारी कसरत, हे सारं सारं अनुभवल्यानंतर आपण केवळ थक्कच होतो. हा किल्ला म्हणजे ट्रेकिंग विश्वातील अविस्मरणीय अनुभव ठरतो. निसर्गाने बनविलेली उत्तम कलाकृती म्हणजे हरिहरचा किल्ला होय. पण तरीही या दुर्गम ठिकाणी जाण्याचा मार्ग मानवानेच बनवला आहे. ब्रह्मगिरीच्या पश्चिमेला 20-22 किलोमीटरवर असणाऱ्या या नेत्रसुखद राकट सौंदर्याच्या हरिहरच्या पायथ्याचे गाव आहे निरगुडपाडा. या गावात आपण तीन मार्गांनी येऊ शकतो. नाशिक त्र्यंबकेश्वर निरगुडपाडा, घोटी निरगुडपाडा आणि कसारा विहीगाव खेडाळ निरगुडपाडा असे हे तीन मार्ग आहेत. पावसाळ्यात आपल्याला सुंदर असे धबधबेसुद्धा रस्त्याला दिसतात. वळणावळणाच्या नागमोडी वाटेने डोंगरसोंड चढताना आपला चांगलाच घाम निघतो. या वाटेवर डिंगळा, पांगळी, गोकर्ण, कनपेट अशी जांभळी पिवळी फुले डिसेंबरपर्यंत फुललेली असतात. या तासाभराच्या चढाईनंतर आपण एका छोट्याशा पठारावर पोचतो.
अशा या वळणावळ्याच्या वाटेने आपण आपल्या ग्रुपला मागे टाकून थोडं पुढे जाऊन पठारावर पोचलो. आता हे आपण बघत आहेत आपला ग्रुप कसा हळूहळू चढत आहे. त्यांच्या पुढे आपण जाऊन थोडं लवकर पठारावर पोचलो. पठारावर पोहोचताच आपल्याला दिसतो तो हा दिशादर्शक स्तंभ. या स्तंभावरती वेगवेगळ्या किल्ल्यांचे दिशादर्शक दाखविलेले आहेत. कुठला किल्ला कुठल्या दिशेला आहे हे या दिशादर्शकांमध्ये आपल्याला अधोरेखित केलेले आहे. दिशादर्शक स्तंभाला जसं आपण मागे टाकतो तसंच आपल्याला सरळ अशी चढाई चढायला लागते आणि या पावसाळ्याच्या दिवसात ती थोडी निसरडीसुद्धा होते. वाहणारा वारा आणि ही चढ आपल्याला थोडं थकायला भाग पाडते. तुम्ही बघतायत गडावरती शासनाने पर्यटकांच्या सोयीसाठी आणि सुरक्षेसाठी या रेलिंग्स उभारले आहेत, बांधून ठेवले आहेत. जसे तुम्ही रेलिंग पार करून पुढे येता तुम्हाला दिसते धुक्यात हरवलेला हरिहरगड.
भीतीने अंगावर शहारे आले असले तरी मोठ्या जिद्दीने, आत्मविश्वासाने गगनाला भिडणारा मार्ग चढायला सुरुवात करायची. या जवळजवळ 150 पेक्षाही अधिक पायऱ्या आहेत. चांगल्या 70 अंशाच्या कोनात या पायऱ्यांचा चढ आहे. अनेक ठिकाणी आधारासाठी कोरलेल्या खोमण्या आहेत. त्यांचा आधार घेत काळजीपूर्वक वर जात राहायचे. प्रवेशद्वारावर विटांची कमान आहे. तेथून मागे पाहिल्यावर हा जिन्याचा खडा मार्ग व खोल दरी पाहून आपण विस्मयचकित होतो. दरवाजाजवळचा 90 पायऱ्या चढल्यानंतर आपण हरिहरच्या पहिल्या दरवाजात पोहोचतो. हा छोटेखानी दरवाजा पश्चिममुखी आहे. दरवाजाच्या दोन्ही बाजूंना कातळात खोदलेले दोन लहान बुरुज आहेत. गडावर येणाऱ्या पायऱ्यांच्या या मार्गाचे वर्णन रॉक कट गॅलरी असे इंग्रजांनी केले आहे. खरे तर जिंकल्यानंतर किल्ल्याचे मार्ग तोफांनी उद्ध्वस्त करण्याचे इंग्रजांचे धोरण होते. अलंग, मदन, कुलंग, सिद्धगड, पदरगड, औंढा इत्यादी किल्ले त्याची उदाहरणे आहेत. पण या हरिहरच्या पायऱ्यांच्या मार्गाने इंग्रज अधिकारी कॅप्टन ब्रिग्ज देखील मोहित झाला होता. तो म्हणतो, या किल्ल्याच्या पायऱ्यांचं वर्णन शब्दात करणं कठीण आहे. सुमारे 200 फूट सरळ व तीव्र चढाईच्या या पायऱ्या अतिउंच ठिकाणावर बांधलेल्या एखाद्या जिन्यासारख्या वाटतात. म्हणूनच त्याने या पायऱ्यांचा मार्ग उद्ध्वस्त न करता तसाच शाबूत ठेवला.
हरिहरला सर्व बाजूने तुटलेले कातळकडे आहेत. वर येणारा हा एकमेव मार्ग आहे. शत्रूला हा किल्ला जिंकून घेणे खूप अवघड आहे, कारण या पायऱ्यांच्या वाटेवरून एकावेळी एकच सशस्त्र सैनिक वर चढू शकतो. अन्यथा दोर लावूनच कातळकड्यावरून चढावे लागेल. ते देखील खूप अवघड आहे. त्यामुळे तर कॅप्टन ब्रिग्ज जे म्हणतो, "Five men could hold it against any odds," हे अगदी 100% खरे आहे. पावसाळ्यात गडावर पोचण्याचा आनंद इतका होता की तो व्यक्त केल्याशिवाय राहवत नव्हता. पुढे पाण्याची 3 टाकी लागतात. त्यानंतर प्रशस्त तलावापाशी आपण पोचतो.
या तलावात बारमाही पाणी असते. किल्ल्यावर सावली फक्त येथेच आहे. या तलावाला पश्चिम बाजूने भिंत घालून पाणी अडवले आहे. या तलावाच्या काठावर मारुतीचे छोटेखानी पश्चिममुखी मंदिर आहे.
याच
शेजारी दोन चौथरे आहेत. एकावर उघड्यावर शिवलिंग व नंदी आहे. तलावापासून झाडीतून एक वाट या कातळ टोपीवर जाते. ही वाट निसरडी असल्याने काळजीपूर्वक वर चढायचे. वर जाताना एक कातळ टप्पा लागतो. वर सर्वोच्च माथ्यावर थोडीशी सपाटी आहे. या कातळ टोपीचा माथा जरी लहान असला तरी येथून भोवतालचा परिसर खूप सुंदर दिसतो. तो पाहण्यासाठी तरी आपण यायलाच हवे. या सर्वोच्च माथ्यावरून त्र्यंबकेश्वर रांगेतील किल्ले लोभसवाणे दिसतात. वैतरणा जलाशय, अंजनेरी, घरगड, फणीचा डोंगर, बसगड, उतवड, कळसुबाई रांगेतील अलंग, मदन, कुलंग, पट्टा, औंढा, उत्तरेला वाघेरा, दक्षिणेला वैतरणा तलावाचा पार्श्वभूमीवर कावनाई व ट्रिंगलवाडी, पूर्वेला कापड्या, ब्रह्मा व त्र्यंबकगड असा सविस्तर परिसर पाहून आपण आनंदित होतो. यावेळी धुक्यामुळे ते पाहण्यास थोडी अवघड झालं.
हरिहरगडाच्या टॉपला पोहोचलेलो आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
कड्यावरून थोडे पुढे गेल्यावर डाव्या हाताला पाण्याचे एक टाके लागते. पुढे जाताना पाण्याची आणखीन 4-5 कातळ कोरीव टाकी लागतात. ती पाहून आपण पुढे घुमटाकार माथा असणाऱ्या आग्नेय पूर्व टोकाकडे जाताना लागणाऱ्या खूप दूरवरूनही आपले सतत लक्ष वेधणाऱ्या दगडी इमारतीजवळ येतो. 30 फूट लांब व 12 फूट रुंद असणारी ही इमारत म्हणजे किल्ल्यावरील दारूकोठाराची वास्तू आहे. गडावर छत शिल्लक असलेली सुस्थितीतील ही एकमेव इमारत आहे. या दारूकोठाराच्या वरच्या बाजूला काही कोनाडे आहेत. त्याचे प्रयोजन मात्र लक्षात येत नाही. दारूकोठाराचे प्रवेशद्वार अगदी छोट्या खिडकीसारखे आहे. कोठारात उतरण्यासाठी 2 पायऱ्या उतराव्या लागतात. दिवसासुद्धा आत अंधार असतो. गडावरच्या मुक्कामाची ही एकमेव जागा असल्याने येथे आपली सॅक ठेवायची व उर्वरित गड पाहायला निघायचे.
दारू कोठाराच्या मागे एका रांगेत पाण्याची 3-4 टाकी खोदलेली आहेत. मात्र यातील पाणी पिण्यायोग्य नाही. या टाक्यांच्या खालच्या बाजूला पाण्याचा एक तलावही आहे. तो पाहून आपण पूर्व टोकावर जायचे. समुद्रसपाटीपासून 1120 मीटर म्हणजेच 3674 फूट उंचीवर असणारा हरिहरगड हर्षगड या नावाने देखील ओळखला जातो. हा किल्ला पाहिल्यानंतर आपल्याला खरोखरच हर्ष म्हणजे आनंद होतो या अर्थाने आपले नाव सार्थ करणारा हा किल्ला त्र्यंबकेश्वर तालुक्यात येतो. निरगुडपाड्यापासून 3 तासात आपण त्र्यंबक डोंगरावर किंवा अंजनेरी रांगेवर असलेल्या या किल्ल्यावर पोहोचतो. हरिहर पाहून झाल्यानंतर हळूहळू खाली उतरायचे. चढण्यापेक्षा उतरणे अवघड असते याची जाणीव ठेवून योग्य ती दक्षता घेत सर्व पायऱ्या उतरून पठारावर यायचे.
हॅलो,
खाली उतरायला त्रास नाही जास्त.
नाही, पकडत पकडत उतरायचा आरामात. आता बघ, मी एका हाताने पकडून फक्त एका हाताने सपोर्ट घेऊन उतरलो.
तुम्ही आता प्रोफेशनल वाटता.
आता पण बॅग आहे माझी.
तुम्ही प्रोफेशनल ट्रॅकर वाटता पण. आहेच. मग.
म्हणजे सगळ्यांना
आम्ही बेवडे ट्रॅकर आहे, बेवडे.
समाधान दिल्याशिवाय पुढे जाणार नाहीत ना कोणी पण नंतर.
आम्ही बेवडे ट्रॅकर आहे.
आता थोडंच आहे वरती सरळ 100 मीटरच्या आतमध्येच आहे. 100 मीटरच्या आतमध्ये आणि लगेच होऊन जाईल. हे आता ही वरती चढून गेली का गुफा लागेल, गुफेच्या वरती गेली का लगेच वरती येईल. हा, मंदिर आत वरती आहे. हा.
तर मित्रांनो, आपला असा आजचा हा ट्रेक कंप्लीट झालेला आहे. आपण परत निर्गुण पाड्याला आलेलो आहे आणि आज आपण केलेले आहेत भास्करगड आणि हरिहरगड. हरिहर आमचा प्लॅनमध्ये नव्हता, भास्करच होता एका दिवसात करून यायचा. पण या गाडीत बसणाऱ्या 11 जणां 10 जणांनी डिसाईड केलं की चला आपण हरिहरला पण जाऊया. तर त्यानुसार सगळेजण आम्ही हरिहर करून पण आलो, सगळं हरिहर फिरून आलो आणि आता 4:30 झालेले आहेत. आम्ही आता परतीच्या मार्गावरती लागतोय आणि परत कसारा स्टेशनला जाणार आणि मग तिथून आपापल्या घरी सगळे रिटर्न होणार.
मला व्हिडिओ खराब करायची ना.
हा, <laughs> नाही नाही, हिने पण केले 2 ट्रेक आज कंप्लीट केलेले आहेत.
आज फर्स्ट टाइम मी दोन ट्रेक केले.
हा, फर्स्ट टाइम. हा हा, हाईट वरती जाऊ नका. <laughs>